मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे पुणे या शहरामधली. तर प्रेमा नावाची तरुणी ही प्रॉपर धाराशिव जिल्ह्यामधली अठ्ठावीस वर्षाची तरुणी, पण पुण्यामध्ये आल्यानंतर मात्र ही कशी एका विवाहित तरुणाच्या जाळ्यामध्ये अडकते आणि कशी फसते आणि याच्यामधून कशी बाहेर निघते हेच आपल्याला आज सविस्तर बघायचं आहे. तर प्रेमा नावाची तरुणी, धाराशिव जिल्ह्यामधली अठ्ठावीस वर्षाची ही तरुणी ही शिक्षणासाठी पुण्यामध्ये येते आणि आपलं शिक्षण पूर्ण करून ही दीनानाथ हॉस्पिटलमध्ये नर्स या पदावरती रुजू होते. आता रुजू झाल्यानंतर मात्र या सगळ्या गोष्टी सुरळीत चालू असतानाच मात्र हिची आई ही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये राहत असते आणि हिची हिला दोन बहिणी असतात. या दोन बहिणीचे लग्न झालेले असतात आणि त्या आपल्या संसारी आपला संसार करत असतात. आणि या सगळ्या गोष्टी चालू असताना मात्र ही शिकत होती. शिकल्यानंतर मात्र ही जॉबला लागली आणि जॉबला लागल्यानंतर मात्र ही दीनानाथ हॉस्पिटल या ठिकाणी नर्स म्हणून काम करत होती. आता या ठिकाणी काम करत असताना तिने दोन हजार वीस मध्ये जॉईनिंग केली होती. दोन हजार वीस बावीस तीन चार वर्ष तिने जॉब तिथे केला आणि जॉब केल्यानंतर मात्र तिला वाटलं फिटनेस आपण थोडंसं लक्ष द्यावं. ती जिमकडे बालाजीनगर या परिसरामध्ये ती पुण्यामध्ये राहत होती. आता बालाजीनगर मध्ये राहत असताना मात्र ती जिमकडे दररोज ये जा करत असताना मात्र एका तरुणाकडं ती आकर्षित झाली आणि एका तरुणाशी त्याची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मात्र यांचं ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमधनं प्रेमामध्ये झालं हे मात्र दोघांनाही कळलं नाही. तर तो होता गौरव आणि गौरवचा बिझनेस होता इव्हेंट मॅनेजमेंटचा आणि त्याचं ऑफिसही तिथे बालाजीनगरमध्ये रोडवरती होतं. दररोज ये जा करत असताना कुठे त्यांची ओळख झाली असावी, कुठे त्यांची भेट झाली असावी आणि या ओळखीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये झालं. पण मात्र हा जो गौरव होता हा गौरवचं लग्न झालेलं होतं आणि हा गौरव म्हणजे बाजूला असलेला बारामती शहर, या बारामती शहरचा हा गौरव हा त्याच्या कुटुंबासोबत बाजूला तिकडे राहत होता. पण तो सांगत होता की बॅचलर मध्ये राहतोय. तिला असे वेगवेगळ्या प्रकारचं खोटं बोलून हा तिला जाळ्यामध्ये ओढत होता. मी तुझ्यासोबत लग्न करतो, मी तुझ्यासोबत संसार थाटतो, आपण असं करू, आपण तसं करू. गोड गोड बोलून तिला हॉटेलमध्ये नेत होता, जेवू घालत होता, चांगल्या चांगल्या भेटवस्तू तिला देत होता. आणि या सगळ्या गोष्टीमधनच मात्र त्याचा हेतू फक्त होता तिचं शारीरिक संबंध त्याच्यासोबत ठेवणे आणि शरीराची भूक याची याला भागवायची होती. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून हा या सगळ्या गोष्टी करत होता, या सगळ्या गोष्टी करत होत्या. आणि असं करत असताना हॉटेलवर जेवायला जात असताना, वेगवेगळे भारी भारी गिफ्ट नेत असताना, बाहेर फिरत असताना मात्र हा तिला एके दिवशी एका लॉजिंग वरती घेऊन जातो. लॉजिंग वरती घेऊन गेल्यानंतर मात्र तिच्या इच्छेविरुद्ध हा तिला त्याचे संबंध शारीरिक संबंध ठेवतो. आपण लग्न करतोय, आपल्या लग्ना लग्नाच्या अगोदर आपल्याला थोडं घट्ट व्हावं लागेल, आपल्याला आता घट्ट करावं लागेल, आपल्याला एकमेकांवरती प्रेम करावं लागेल आणि सगळं आपल्याला जास्त करायचं असलं, हे सगळं आपल्याला घट्ट करायचं असलं थोडंफार आपल्याला आपल्या मनाची इच्छा आपल्याला भागावी लागेल. तू करून बघ, असं बघ, तसं बघ करून हा तिच्याशी संबंध ठेवतो.
असं करत असताना तीही याच्या प्रेमामध्ये डुबते, तीही एक स्वप्न रंगू लागते, आपण लग्न करू, आपण असं घर घेऊ, आपण असं करू. पण मात्र तिला याची जाणीव नसते की तिचं त्या गौरवचं लग्न झालेलं आहे आणि त्याची तिकडे बायकोही आहे, हे मात्र तिला माहित नसतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना, या सगळ्या गोष्टी करत असताना मात्र यांचं प्रेम वाढत होतं, शारीरिक संबंधही चालू होते. पण मात्र ती थोडी कुठेतरी लग्नाच्या एक लागाटा लागल्यानंतर मात्र ती त्याला म्हणू लागते, आपण लग्न करू, आपण हे करू, ते करू. नंतर तो मात्र त्याच्यापासून थोडासा लांब होण्याचा प्रयत्न करतो. आता लांब होण्याचा प्रयत्न केल्यानंतर मात्र एक महिना दीड महिना तो लांब राहतो, पण त्याला आता तिच्याशिवाय होत नसतं, तिच्याशिवाय त्याला आता तिची एक चटक लागलेली असते. त्यामुळे तो परत तिच्याजवळ येतो, परत तिच्याशी गोड गोड बोलू लागतो, आपण करू, काही दिवसांनी करू, आपण असं करू, तसं करू, असं बोलून तो परत तिला त्या जाळ्यामध्ये ओढतो आणि परत संबंध ठेवला आहे चालू होऊन जातो. या सगळ्या गोष्टी करत असताना करत असताना मात्र तो रूमवरती येतो, तिच्या रूमवरती त्यानंतर भांडणं करतो आणि भांडण केल्यानंतर मात्र तिची मैत्रीण तिच्या रूमवरती असतात, त्या मैत्रिणीलाही मारहाण हा करतो गौरव. मैत्रिणीला मारहाण केल्यानंतर मात्र मैत्रीण आता त्याला घ्यायला सुरुवात करतात, हा कुठचा आहे, काय याची पार्श्वभूमी काय, ही आपली जी मैत्रीण आहे प्रेमा नावाची, ही त्याच्या प्रेमामध्ये एवढी डुबली, एवढी गेलेली आहे आणि एवढी लग्नाची तो तिला स्वप्न दाखवतो, त्याच्यासोबतच भांडणं करतो, इथं आपल्यावरती हात उचलतो, म्हणजे कुठेतरी हा गुंडगिरीचा प्रवृत्तीचा मुलगा असावा या हेतूने त्याचा तपास चालू करतात. तेव्हा मात्र तरुणांच्या हाती तरुणींच्या हाती असं काय लागतं की याचं लग्न झालेलं आहे आणि याचे लग्नाचे वाढदिवसाचे फोटो मात्र त्या तिच्या मैत्रिणीच्या हाती लागतात. आता त्या मैत्रिणी ह्या प्रेमाला ते फोटो पाठवून देतात. आता ते फोटो पाठवल्यानंतर मात्र ही प्रेमाची तळमस्तकाची आग हिची फार डोक्यापर्यंत गेली असती. तळपायाच्या आग डोक्यापर्यंत गेल्यानंतर मात्र ही खूप रागावून एक बोधुंद हे करून त्याला कॉल करते, त्याला कॉलवरती बोलते, पण तो मात्र तिचे कॉल उचलत नाही. ही तिला त्याच्या ऑफिसला जाऊन बघते, भेटते, पण तो मात्र काही आठ दिवस भेटत नाही. नंतर अचानक यांच्या रस्त्यानी येत असताना भेट होती, तेव्हा ही त्याला विचारते, तेव्हा तो भांडणं करू लागतो, तेव्हा तो तिला बोलू लागतो, हो झालेलं आहे माझं लग्न, तुला काय करायचं कर, मी कोणाला घाबरत नाही, असं नाही तसं नाही. या सगळ्या गोष्टी वाढत जातात, या सगळ्या गोष्टी भांडणं करतात. तो नंतर तिला आणखी गोड बोलण्याचा प्रयत्न करतो की मी माझ्या बायकोला आता घटस्फोट देणार आहे आणि नंतर तुझ्यासोबत लग्न करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. पण पण मात्र प्रेमा आता याच्या जाळीमध्ये अडकणार नव्हती, याच्यासोबत आता संबंधासाठी ठेवणार नव्हती. पण आता प्रेमालाही कुठेतरी कळायला पाहिजे होतं की आपण कोणत्या तरुणासोबत अडकतोय, कोणत्या तरुणासाठी फसतोय आपण. तरुणाची पूर्ण पार्श्वभूमी बघितल्यानंतर मात्र प्रेमाने त्याच्या जाळ्यामध्ये अडकायला पाहिजे होतं, त्याला शारीरिक संबंध ठेवून द्यायला पाहिजे होते. प्रेमाने कुठेतरी एक लालूचीने लग्नाच्या म्हणा, एक पैशाच्या म्हणा, एक ती त्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकली. आणि विवाहित तरुण बऱ्यापैकी पुण्यामध्ये असतात आणि हे खोटं बोलण्याची फार यांना एक वेगळी सवय असते आणि असं खोटं बोलूनच नवनवीन मुली भोगण्याचा हा तरुण प्रयत्न करत असतात वेगवेगळ्या प्रकारचे. आणि मुली यांच्या जाळ्यामध्ये पटकन अडकून जातात, यांच्या मागचा पुढचा काही विचार करत नाही, यांचा बघत नाही पार्श्वभूमी, आणि याच्याबद्दल असे काही खूनचे काही प्रकरण, असे काही वेगवेगळे प्रकरण घडतात. पण मात्र ह्या घटनेमध्ये तसं काही घडलं नाही. प्रेमा लवकरच थोडीशी जागी झाली आणि तिला कळलं की आता कुठेतरी कुठेतरी आपल्याला मोठा स्कॅम आपल्यासोबत होणार आहे. त्या पहिलंच तिने बालाजीनगर येथील पोलीस स्टेशनला एक अर्ज दाखल केला आणि पूर्ण घटना सांगितली. तेव्हा पोलिसांनी मात्र गौरवला उचललं आणि गौरवला तुरुंगात टाकलं. त्यानंतर या घटनेचा सगळा तपास असा असा लागला आणि ते प्रकरण तिथे सॉल्व्ह झालं. आता आपण बऱ्यापैकी गोष्टी सगळ्या खून याच्या त्याच्या सगळ्या गोष्टी बघत होतो, पण मात्र या अशा प्रकरण कुठेतरी त्या खुनाच्या रोडला रस्त्याने जायला लागले तर या प्रकरणाला कसा आळा घालावा या घटनेने आपल्याला सांगून दाखवलेलं आहे. कुठेतरी आपण लवकरच थोडंसं जागा झालो, लवकरच आपण थोडंसं बघितलं या सगळ्या गोष्टीकडे आणि लवकर असे काही निर्णय घेतले तर या घटना थांबतात, त्या घटना कुठेतरी रोखल्या जातात. या अशाच वेगवेगळ्या घटना वाढतात या महाराष्ट्रामध्ये, म्हणूनच आपला हा छोटासा एक प्रयत्न आपण चालू केलेला आहे. तुम्ही सावध व्हावं या त्या घटनेपासून, या अशा कृत्यापासून तुम्ही लांब राहावं अशीच एक इच्छा ठेवून या सगळ्या गोष्टी आपण करत आहोत. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.